पुणे जिल्ह्यातील शिरूर शहरात नुकतेच BOT तत्वावर बांधून पूर्ण झालेले ST stand प्रवाशांसाठी सुरू झाले असून SS कन्स्ट्रक्शनने याचे भव्य बांधकाम केलंय. शिरूरच्या मध्यवर्ती भागात असल्याने याला शिरूर सेंट्रल नाव दिले असून अनेक व्यावसायिक व्यवसायासाठी येथे येत आहेत. येथील ST canteen प्रसिद्ध इंदोरी सराफा या नावाने उपाध्याय बंधूंनी सुरू केले असून त्याचे उद्घाटन शनिवार दिनांक 19 नोव्हेंबर 2022 रोजी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या हस्ते झाले. या ST कॅन्टीनमध्ये महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थांशिवाय साऊथ इंडियन, गुजराती व राजस्थानी असे सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ मिळणार आहेत. मोठ्या व प्रशस्त जागेत असून पूर्व व पश्चिम या दोन्ही बाजूंकडून प्रवेश असल्याने प्रवाशांबरोबरच खवय्या शिरूरकरांचीही सुविधा होणार आहे. अगदी वाजवी दरात व पार्सल सुविधेसह प्रवाशांना व लोकांना विविध खाद्यपदार्थ मिळत असून शिरूरकरांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे प्रोप्रायटर दीपक उपाध्याय व भरत उपाध्याय यांनी सांगितले. विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी आवर्जून येऊन शुभेच्छा देत असल्याचे उपाध्याय यांनी सांगितले. त्यांचे महाराजा डायनिंग हॉल नावाने शिरूर व बारामती येथे नावाजलेले हॉटेल व्यवसाय आहेत. या उद्घाटन सोहळ्याचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.